आश्चर्य वाटलं.
कोणत्या गोष्टीचा
मेघवर्णासारखा वीर समरभूमीतून माघारी गेला. अर्थात आमच्या नेत्रासमोर तो वीर योद्धा उभा राहिला. तो कुणी सर्वसामान्य नाही याची प्रचिती आपल्या पराक्रमायोगे आपण आम्हाला करून दिला.
राक्षस कुलाचा जन्म झाला भीषणाची माझा झाला सांगितलं.
भीषण आपली ओळखी आम्हाला होती, पण तरी सुद्धा अनोळखी चेहरा तुमच्या डोळ्यासमोर उभा राहिला म्हणून प्रथमतः तुमची ओळखी तुम्ही आम्हाला करून दिला.
बरोबर
अर्थात आमची ओळखी नसेल आपल्याला.
बरोबर बोललास.
पांडव कटकातील एक वीर कर्णपुत्र वृषकेतू म्हणतात तोच खरा खरा आपल्या पराक्रमाचा डंका आमच्या पांडव कटकात गाजला गेला.
शबास.
आणि म्हणूनच आमचं जे ध्येय आहे ते ध्येय सफल करण्यासाठी हा खऱ्या अर्थानं एक वीर आपल्या नेत्रासमोर उभा राहिला.
कर्ण पुत्र वृषकेतू आमच्या पराक्रमाचा डंका तुमच्या शाही दरबारात गाजला. असं असताना सुद्धा असं कोणतं ध्येय परिपूर्ण करण्यासाठी आपली पावलं या बकलाभयारण्यात पडली.
एकाच गोष्टीसाठी हे भीषण पांडवांनी धर्म कार्याला सुरुवात केली. या आमच्या धर्म कार्याचा यज्ञाश्व या तुमच्या बगदाल अभयारण्यात आला. आमचा यज्ञाश्व आपण बंधन केला, बंधन केला त्याबद्दल माझं दुमत काहीच नाही, मी आधीच स्पष्ट करून तुम्हाला सांगतोय. पण ज्या तुम्ही बंधन केला त्या आमच्या यज्ञाश्वाची या आमच्या धर्म कार्यात आम्हाला नितांत गरज आहे. तेव्हा तो यज्ञाश्व आमच्यापाशी असल्याशिवाय हे धर्म कार्य सुखरूप पार पाडण्यास आम्ही असमर्थ आहोत. तेव्हा सामंजस्याचा आणि शालीनतेचा भाग म्हणून हा कर्णपुत्र वृषकेतू आपल्याला विनंतीच्या स्वरानं सांगतोय, या आमच्या धर्म कार्यात सहभाग दर्शवा. तो आमचा यज्ञाश्व आपण बंदिवान केला, त्या यज्ञाश्वाची मुक्तता करा.
वृषकेतू, अरे त्या अश्वाला मी जेव्हा पकडलं ठार मारणारही असतो, पण पांडवांचा यात्रिक अश्व करता क्षणी त्या अश्वाला मी ठार मारलं नाही, तर त्या अश्वाला जिवंत ठेवलंय तो पांडवांना देण्यासाठी नव्हे.
भीषण आश्चर्य वाटलं. तुमच्या मुखातून निघणाऱ्या शब्दांनी अचंबा निर्माण झाला. म्हणजे अश्व जो तुम्ही धरला तो तुमच्या भुकेच्या शमनासाठी, कारण तुम्ही बोलून मोकळे झालात. अश्वाला मी ठार मारणारच होतो, पण अश्व पांडवांचा आहे ज्यावेळी तुम्हाला कळलं त्यावेळी खऱ्या अर्थानं तो अश्व तुम्ही तसाच ठेवला.
बरोबर बरोबर
हेच आमचं पुण्य आहे. कारण अश्व जर त्या क्षणी तुम्ही ठार मारला असता तर आमचं हे धर्म कार्य तिथंच थांबलं गेलं असतं.
बरोबर.
ज्या अर्थी तो जीवित आहे अश्व आणि तुमच्या मतीत परिवर्तन झालं तिथं पांडवात काहीतरी सत्य आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर ऐका, माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय.
ये असा कोणता प्रश्न?
पांडवांचा अश्व आहे हे कळताच तुम्ही अश्व मारण्याचं थांबविला, याच्या मुळाशी कारण काय?
एकच ज्यावेळी त्या अश्वाच्या माती असणारी पत्रिका, त्या पत्रिकेचा मजकूर आम्हाला कळला. एका वीरानं जर त्याच्या अंतर्यामी पराक्रम नसते तर त्याचे जीवना घेऊन पांडवांना शरण जावं हेच आम्हाला मान्य नाही, म्हणूनच त्या अश्वाला मी ठार मारला नाही.
भीषण आश्चर्य वाटलं.
का म्हणून
मुळात तुझ्या या बुद्धिमत्तेला आमच्या पत्रिकेवरचे शब्द का रुचले नाहीत हा भाग खूप माझ्यासाठी लांबचा आहे.
शबास
पण मूळ कुठे माहितीये का? मुळात आमच्या अश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका ही बाबा तू वाचलीस कशी?
नाही प्रश्न योग्य विचार.
याच्या मुळाशी कारण आहे, ऐक सांगतोय तुला. कारण तुझा जन्म तर या अरण्यात झाला, तू राक्षस कुळात जन्माला आलास. मला तरी वाटतं शिक्षणाचे शैक्षणिक संस्कार तुझ्यावर झालेले नाही. मग असं असताना पत्रिका बाबा तू आधी वाचलीस कशी?
हे बोललं सत्यच बोललं, कारण कारण मला वाचता येत नाही, पण तुमचं नशीब समजा, तुमचं नशीब समजा की मला वाचता न येता सुद्धा त्या पत्रिकेचा मजकूर समजला.
मी सत्य तेच बोलतो, सत्य आहे ते ठाम बोलतो. आमचं
लगेच आज तुम्हाला हे धर्मकार्य इथं बंद करावं लागेल.
बरं ठीक आहे, तुझ्या मतानुसार चालूया. आमच्या पत्रिकेचा जो भावार्थ आहे तो भावार्थ तुला कळला, पत्रिका तू वाचली, मग सांग त्या भावार्थानुसार तू अश्व बंधन केलास, तुला पांडवांचा हे करतास काय असं वैमनस्य तुझं पांडवांशी किंबहुना पत्रिकेचा काय असा भावार्थ तुला रुचला नाही म्हणून खऱ्या अर्थानं अश्व बंदिवान केलास?
वृषकेतू पहिला वैमनस्य म्हणजे एका वीर जातीला दिलेलं दूषण आणि पांडवाची जर का वैरत्व विचारत असेल तर माझ्या पिताश्री म्हणजे बकासूर यांचा शेवट पंच पांडवातील द्वितीय पांडव गदाधर भीम यांनी केलाय. मग त्याच पांडवांची असणारं वैमनस्य आणि पित्याच्या वधाचा सूड घेण्याची योग्य संधी मला चालून आली.
भीषण, खऱ्या अर्थानं तुझे विचार मला पटले. जे काही तू बोललास खऱ्या अर्थानं त्यातील तुझी जी निष्ठा आहे ती निष्ठा त्याची प्रचिती मला आली. पण शंकेचं वादळ थैमान घालू लागलं. पत्रिकेवरचा भावार्थ तुला रुचला नाही, कारण पत्रिकेवर असणारा भावार्थ म्हणजे वीर जातीला मी दूषण दिली आणि म्हणूनच अश्व तू बंदिवान केलास हे त्यामागचं एक कारण तू स्पष्ट करून सांगितलं.
बरोबर?
पण मला तरी असं वाटतंय या आधी कित्येक अश्वमेध यज्ञ झाले, त्यांच्या अश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका ही आमच्या या पत्रिकेशी मिळती जुळती आहे. अश्वमेध यज्ञ हा सर्व बहुमत्व प्रदान असणाऱ्या राजानच करावयाचा अश्वमेध यज्ञ आहे. आता तू रानात वाढलास, तुला हे कितपत कळतंय मला माहित नाही, पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं झालं तर एवढं मला सांगावंच लागेल. ते बा मी काय बोलतो ते नीट ऐकून ठेव, आता जरी नाही कळलं तरी पुढं कधीतरी कामी येईल. ऐक.
भीषण अश्वमेध यज्ञ हा सार्वभौमत्व प्रदान असणाऱ्या राजानं करावयाचा अश्वमेध यज्ञ आहे. अश्वमेध यज्ञाचं यजमानपद खऱ्या अर्थानं जो राजा भूषवितो त्या राजावर निदान चौसष्ट दाम्पत्यांनी तरी जलाचा अभिषेक करून खऱ्या अर्थानं ते यज्ञ कंकण त्याच्या हाती बांधायचं असतं. याच्या मुळाशी असणारं कारण मी तुला म्हणून मोकळा झालो, सार्वभौमत्व प्रदान करायचं आहे. कारण अश्वमेध यज्ञाचा नियम बोलतोय, या नियमानुसार चौसष्ट राजांना जिंकणं म्हणजे ते चौसष्ट राज्यांची भूमी आपल्या अंकित करणं अश्वमेध यज्ञाचं तत्व बोलतोय. या तत्वानुसार आम्ही खऱ्या अर्थानं त्या पत्रिकेत वीर जातीला दूषण देणारे शब्द रेखाटले. मग मला सांग, पत्रिकेचा भावार्थ काय होता? ऐक, पत्रिका तू वाचलीस म्हणतोय तरी पण मी तुला सांगतोय. युधिष्ठिरे मांडिला श्रीयाग, त्या निमित्ते सोडिला हा कुरंग, पार्थ रक्षणासी असे संग त्याचा श्रीरंग सहाय्यकारी, जो नृपसे बलाढ्य पूर्ण तेनेच धरावा श्याम कर्ण, युद्ध पुकारून अर्जुन रणी सोडविल जो निजबळे, न होई दासी हे खरे, त्यानं दाती तृण घेऊन करभार खंडणीचा पांडवांना शरण झाले. मला सांग, जो नृप असे बलाढ्य पूर्ण तेनेच धरावा श्याम कर्ण, बरोबर? हेच शब्द होते ना पत्रिकेत?
सत्य.
मग जो नृप बलाढ्य पूर्ण आहे त्यानंच खऱ्या अर्थानं अश्व धरायचा आहे. किंबहुना तू वीर आहेस म्हणून धरलास त्याबद्दल माझा दुमत नाही, पण ही वीरत्वाची दूषण ही राजकर्त्यांना दिली गेली आहे. तू का मनाला वाईट वाटून घेतलंस? कारण तू तर कुठल्या राज्याचा राजाही नाहीस, किंबहुना तुझं कोणतं राज्य सुद्धा नाही, मग तू का मनाला वाईट वाटून घेतलं?
वृषकेतू, बरंच काही बोललास, पण शेवटी काय बोललास? हा अश्व धरावा तो एखाद्या राजकर्त्याला धरावा म्हणजे नृपतीला धरावा. मी कुठल्याही राज्याचा राजा नाही तेव्हा अश्व धरण्याचा अधिकार मला नाही असं तू म्हणतोस. मग आता मी असं म्हणतो, चुकलं ते अश्वाचं नाही, चुकलं ते तुमचं.
स्पष्ट कर
कारण जर अश्व एखाद्या राजकर्त्याला धरावा असं तुझं म्हणणं होतं तर अश्व अरण्यात का सोडला? राज्यात नेऊन सोडायला हवा होता ना.
भीषण. म्हणूनच मी तुला म्हटलं, अरे तू रानात वाढलेला, तू हेच बोलणार, तू तत्व काय?
मी माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणेच बोलणार.
भीषण ऐक,
कारण ऐक, ज्याच्यावर जसा संस्कार झाले तो तसाच वागतो. अरे तुझ्या एवढा जर सुज्ञ मी असतो तर अरण्यात राहिला नसतो, कुठल्या तरी राज्याचा राजाच असतो.
आणि म्हणूनच मी तुला सांगतोय, तुला बाबा जमत तेवढंच कर. पांडवांचा अश्व तू धरलास आणि म्हणून मी तुला सांगतोय, आमचा अश्व अरण्यात का सोडलास असं तू बोलून मोकळा झाला. अरण्यात सोडलेला नव्हता.
मग शबास,
पृथ्वी दिग्विजय सुरू आहे. या पृथ्वी तलावरचा जेवढा भूभार आहे तेवढा भूभार या एका वर्षात आमचा जेवढा पृथ्वी जेवढी पृथ्वी पादाक्रांत करेल तिथपर्यंतची भूमी ही पांडव अंकित करणार आहे. अश्वमेध यज्ञाच्या तत्वानुसार कित्येक राज्यातून या एकचक्र नदीतीरीय बकदालभ्य अरण्यात अश्व आला. अरण्यातून पुढे कुठच्या तरी राज्यातच जाणार होता. आम्ही तुझ्या अरण्यात येऊन सोडलेला नव्हता.
मग ऐक वृषकेतू, आणि माझ्या अधिकार क्षेत्राखाली जो अश्व आला त्या अश्वाला मी बलिदान केलं.
माझा वाद होता तो तत्वाशी होता, तुझ्याशी नव्हता. पण जर तुझ्या तत्वाशी हवा असून आमच्या या धर्मकार्यात अडथळा निर्माण केला असशील तर तुला प्रतिकार करून अश्वाची मुक्तता
तर कोणत्या तऱ्हेनं अश्वाची पूर्तता करून तुला तो
आक्रमण.
आहा पुनरपि जन्मा येणे नाही, पुनरपि जन्मा येणे नाही, मन हा मोरधा अर्जुनी ईश्वरा, मन हा मोरधा. आहा मन हे शेवंती देऊ भगवंती, मन हे शेवंती देऊ भगवंती, पुनरपि संस्कृती येणे नाही, पुनरपि संस्कृती येणे नाही, मन हा मोरधा.